जीवनामध्ये भक्ती किंवा सेवा ही नेमकं कोणत्या देवाची करायची? श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची, संत सद्गुरू बाळूमामांची करायची, शिर्डीचे साईबाबा आहेत त्यांची करायची, गजानन महाराज आहेत त्यांची करायची, काही जणांना वाटतं पांडुरंगाची करायची. जीवनामध्ये नेमकं भक्ती कोणाची करायची हा प्रश्न खरं तर पडायलाच नको आहे, परंतु काही लोकांना आताही हा प्रश्न पडतोय की नेमकं भक्ती कोणाची करायची. माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी मला कृपा आशीर्वाद मिळावा, काहीतरी देवाची प्रचिती यावी, माझं कल्याण व्हावं, याच्यासाठी नेमकी भक्ती पूजा कोणत्या देवाची करायची, कोणत्या देवाची सेवा करायची, तर याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत मंडळी. तोपर्यंत सगळ्यांना एक विनंती आहे की जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, पहिल्यांदाच मला बघत असेल, तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे वेळोवेळी आपल्याला नियमित भेटता येईल. तर चला आपण आता विषयाला जाऊया की भक्ती नेमकी कोणत्या देवाची करायची. ज्यांना ज्यांना हा प्रश्न पडला असेल की भक्ती नेमकी कोणत्या देवाची करायची, कोणत्या देवाची सेवा करायची, कोणत्या देवाची पूजा करायची आणि कोणत्या देवाच्या पुढे दिवा लावायचा, त्यांनी एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की दादा हो, देव हा एकच आहे आणि ज्या देवानं, ज्या परमेश्वरानं अखंड सृष्टीला उजेड देणारा दिवा लावला की जो दिवा रोज सकाळी पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला विजतो, तो दिवा ज्या भगवंतानं लावला त्या भगवंताच्या पुढे, त्या परमेश्वराच्या पुढे दिवा लावत असताना, पूजा करत असताना आपल्याला संभ्रम पडतोय की नेमकं कोणत्या देवाच्या पुढे दिवा लावावा. कोणी पंढरपूरच्या पांडुरंगाची भक्ती करतं, कोणी आदमापूरच्या संत बाळूमामांची भक्ती करतं, कोणी अक्कलकोटच्या स्वामी समर्थांची भक्ती करतं, कोणी शेगावच्या गजानन महाराजांची भक्ती करतं, तर कोणी शिर्डीच्या साई महाराजांची, साईबाबांची भक्ती करतं. तर तुम्ही म्हणणार हे असं कसं काय, हे देव वेगवेगळे कसे काय? तर मंडळी, देव हा एकच आहे. ही जी आहे ती या सृष्टीमध्ये त्या भगवंतानं धारण केलेली सगुण आणि साकार रूप आहेत. आपण ऐकलेलं असेल की देव हा निर्गुण आणि निराकार आहे. निर्गुण आणि निराकार म्हणजे जो दिसत नाही, जो आपल्याला जाणवत नाही असा देव. परंतु त्या देवानं जर ठरवलं तर तो देव सगुण आणि साकारही होऊ शकतो. सगुण आणि साकार म्हणजे प्रत्यक्ष आपल्याला दिसतो, ज्याचं आपल्याला अस्तित्व समजतं असा देव. आणि त्या भगवंताची ही सगळी सगुण आणि साकार रूप आहेत. मग संत सद्गुरू बाळूमामा असू द्यात, अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज असू द्या, शिर्डीचे साईबाबा असू द्या, शेगावचे गजानन महाराज असू द्यात, किंवा तुम्ही ज्या ज्या देवाची भक्ती करता ते सगळे देव हे त्याच भगवंताचे अवतार आहेत. ही गोष्ट आपण ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि मुळामध्ये भक्ती ही कोणत्या देवाची करावी हा प्रश्नच इथं उरत नाही. मग काही जणांना प्रश्न पडतो की मी या देवाची भक्ती केली तर मला लवकर प्रचिती येईल का, मी या देवाची भक्ती केली तर मला कृपा आशीर्वाद लवकर भेटेल का, कोणत्या देवाची नेमकी भक्ती केल्यानंतर सॉरी कोणत्या देवाची भक्ती नेमकी केल्यानंतर माझं कल्याण होईल? तर असं काही नसतं. तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, इथं देवामध्ये कॉम्पिटिशन लावायच्या भानगडीमध्ये तुम्ही पडू नका, कारण देव हा एकच आहे. आणि तुम्हाला जर प्रचिती येत नसेल, कृपा आशीर्वाद त्या देवाचा भेटत नसेल तर ते तुमच्या पूर्वजन्मीच्या सुकृतामध्ये नाही असं समजा, परंतु दोष हा देवाला देऊ नका. मी असंच एकदा कामानिमित्तानं बाहेर एका खेडेगावामध्ये गेलेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर एक असा मोठा ओढा होता आणि त्या ओढ्यामध्ये काटेरी झाडं वगैरे होती आणि त्याच्यामध्येच एक छोटंसं पडकं देऊळ होतं आणि तिथं एक वयस्क माणूस होता. <clears throat> तो माणूस सांगत होता की आमच्या आजोबाच्या पंजोबाच्या काळामध्ये एक पाटील होता आणि त्या पाटलाला हा देव लय पावत होता म्हणे. मी त्या देवाचं नाव वगैरे विचारलं तर मग तो म्हणे त्या देवाला नावच नाही, काय कोणाला माहित नाही देवाचं नाव वगैरे, पण त्या पाटलाला देव लय पावायचा. त्याचं कोणी नाही, आता मुलं वगैरे बाहेर होती आणि ती तिकडे बाहेरच राहिली आणि पाटील मरून गेलं तर त्या देवाची पूजा कोणी केली नाही. आणि त्या खरोखर त्या झाडा ते जे देऊळ होतं त्याच्या बाजूला अशी मोठेली झाडं वगैरे होती, वेली पक्ष्यांनी घरटी बांधलेली, अतिशय असं म्हणजे आडगळीचं पडीक ते देऊळ झालेलं होतं. कुणीच त्या देवाची पूजा करत नव्हतं, तो फक्त पाटील करत होता. आणि त्या पाटलाचं मत असं होतं की तो देव त्याला पावलेला आहे. पुढं तो पाटील वगैरे मरून गेला. ही हकीकत त्या एका वयस्क वृद्ध माणसानं सांगितली. तर मंडळी असं काही नसतं की देव जर मनापासून आपली श्रद्धा असेल तर तुम्ही त्या देवाच्या मोठ्या देवळामध्ये जावं किंवा दररोज पंढरपूरला जावं, दररोज अक्कलकोटला जावं असं नाही. तुमची जर तुमच्या देवाबद्दलची श्रद्धा पवित्र आणि निरागस असेल ना तर तुमच्या अंतर्मनामधलं चिंतन, तुमचे जे गाऱ्हाणे आहेत ते तुमच्या देवापर्यंत लगेच पोहोचतात. मी काय म्हणतोय बघा, तुमची जर त्या देवावरची श्रद्धा पवित्र आणि निरागस असेल ना, तुमच्या अंतर्मनाचं चिंतन त्या देवापर्यंत लगेच पोहोचतं, कारण तो देवच तुमच्यापासून लांब नाही, तो देवच तुमच्या अंतर्मनामध्ये आहे. तर तुमच्या अंतर्मनामधलं चिंतन त्या देवापर्यंत पोहोचायला काय वेळ लागणार आहे? तर सो असू द्या मंडळी, असंच व्हिडिओ बनवला. विषय असाच होता सुरुवातीला की नेमकं भक्ती कोणत्या देवाची करायची. तर नक्कीच ज्यांना गैरसमज असतील त्यांना नक्की समजून चुकलेलं असेल की भक्ती कोणत्या देवाची करायची हा विचारच मनामध्ये येणं हीच खरं तर चुकीची गोष्ट आहे. तर सो असू द्या, धन्यवाद मंडळी सगळ्यांना. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करून घ्या.